जय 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 भवानी. एकत्र या, एकत्र या. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र या, एकत्र या. जय भवानी. जय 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 भवानी. एकत्र या, एकत्र या.
विठ्ठल पांडुरंगाच्या चरणी आज आम्ही माळशिरस तालुका युवासेना आणि मनसे यांच्या वतीनं आम्ही विठ्ठला दुग्धाभिषेक घातलेला आहे आणि विठ्ठलाला एकच प्रार्थना केली आहे की जो राजकारणाचा महाराष्ट्रामध्ये चिखल केलेला आहे बीजेपीने, हे चिखल उकरून टाकण्यासाठी उद्धव साहेब आणि राजसाहेब यांनी एकत्र यावं यासाठी आम्ही दुग्धाभिषेक घातलेला आहे. विठ्ठल एकच साकडे घातलेला आहे की लवकरात लवकर हे दोन बंधू महाराष्ट्र हितासाठी एकत्र यावेत हे आम्ही मागणी केलेली आहे विठ्ठलाला. हे दोन बंधू जर एकत्र आले तर जी चिखल बीजेपीने जी घाण केलेले, राजकारणाची घाण केलेले, ते घाण संपून जाईल हे आम्हाला खात्री आहे, पूर्ण महाराष्ट्राला खात्री आहे. हे आगामी निवडणुकीमध्ये जर हे दोन्ही भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये पूर्ण हे दोन भावांची सत्ता येईल.
शिवसेना व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांनी एकत्र यावं आणि संबंध महाराष्ट्राला अभिप्रेत असलेलं सरकार त्यांनी निर्माण करावं आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान जागृत ठेवणारा ठाकरे हा ब्रँड पुन्हा एकदा महाराष्ट्राचा स्वाभिमान जागृत ठेवण्यासाठी सत्तेवर यावं, यासाठी आम्ही सर्वांनी आज या ठिकाणी दुग्धाभिषेक करून विठ्ठलाला साकडं घातलेला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.